Makar राशीचं जीवन म्हणजे शांत दिसणारं पण आतून प्रचंड खोल असलेलं सागर आहे. बाहेरून हे लोक फार थोडंच बोलतात, पण त्यांचं अंतरंग जिथे परमेश्वर स्वतः आराखडे आखतात. Makar राशीचा प्रवास कधीही सरळ नसतो. तो असतो तीव्र कष्टांचा, अंतर्मुखतेचा आणि आत्मविकसनाचा रस्ता. आपल्याला वाटतं की आपण आपलं जीवन स्वतः घडवत असतो, पण Makar राशीसाठी जीवन घडवण्यासाठी आधी त्यांना मोडलं जातं, पुन्हा एकत्र जोडलं जातं, पुन्हा तपलं जातं आणि शेवटी बनवला जातो तो एक दिव्य योद्धा, जो स्वतःच्या आयुष्यालाच नाही तर इतरांच्या मार्गदर्शनासाठी उभा राहतो. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात Makar राशीचं नशीब एक नवीन रहस्य उलगडायला सुरुवात करणार आहे. पण हे उलगडणं सरळ रेषेत होणार नाही, ते होईल तीन टप्प्यांतून, जिथे प्रश्न अधिक, उत्तरं कमी, जिथे नातं तुटतील पण आत्मा जोडला जाईल आणि शेवटी जिथे एक मोठा हादरा तुमच्या अस्तित्वालाच पुन्हा परिभाषित करेल. पण त्याच क्षणी तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या तेजाकडे झेप घ्याल. हे तीन टप्पे म्हणजे केवळ भविष्यात येणाऱ्या घटनांची यादी नाही, ही आहे परमेश्वराच्या हस्ताक्षराची योजना, जिथे तुमचं जीवन, कर्म, आत्मा आणि नियती चौघेही एकत्र येऊन तुमचं सर्वोच्च रूप घडवणार आहेत. Makar rashi जुलै ते डिसेंबरपर्यंतचं अर्धवार्षिक भविष्य आज आपण जाणून घेणार आहोत. Makar rashi ज्यांचं आयुष्य वळणावर आहे, त्यांचं मन अडचणीत आहे, ज्यांना वाटतं मी खरंच योग्य मार्गावर आहे का, त्यांच्यासाठी हे तीन टप्पे म्हणजे उत्तर, जागृती आणि पुनर्जन्माची वाटचाल आहे. आता वेळ आली आहे Makar राशीच्या गूढ, धक्कादायक पण तेजस्वी प्रवासाची दारं उघडण्याची. तीन टप्प्यातून तुम्हाला घडवणाऱ्या नीतीकडं एक नजर टाकायची आहे. त्यातील पहिला टप्पा हा गूढ सावलींचा आरंभ असेल, जो जुलै दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान असेल. जेव्हा आयुष्य शांत वाटतं तेव्हा आकाशात मोठा वादळ तयार होत असतं. टप्प्याचा अनुभव या काळात तुम्हाला एखाद्या अज्ञात ओझ्याखाली जगतोय असं वाटेल. काही गोष्टी खूप जवळ येतील पण त्यांचा अर्थ लागणार नाही. नात्यात अविश्वास, व्यावसायिक गोंधळ आणि मानसिक घालमेल सुरू होईल, पण कोणतं स्पष्ट कारण सापडणार नाही. स्वप्न विचित्र होतील, आध्यात्मिक संकेत वारंवार मिळतील, पण त्याची दुभंगलेली भाषा समजायला थोडा वेळ लागेल. आत्मिक प्रभाव असेल. मी कुणावर विश्वास ठेवावा, मी कुठे जातोय हे प्रश्न मनाला पोखरत राहतील. पण यातूनच एक नवीन गोष्ट हळूहळू रुजायला लागेल. आत्मजागर. तुम्ही जुन्या साच्यातून बाहेर पडायला सुरुवात कराल, पण अजून तुमचं नवं रूप तयार झालेलं नसेल. गूढ संदेश म्हणजे हे तुमचं बुडणं नाही, ही तयारी आहे. परमेश्वराच्या अंतर्गत आभास तुम्हाला बदलायला लावतोय. दुसरा टप्पा आहे सत्याचं दर्शन होणं, जो नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे.
जुनं मोडल्याशिवाय खरं उभं राहत नाही. टप्प्याचा अनुभव म्हणजे कोणीतरी फार जवळच्या व्यक्ती तुमच्यापासून लांब जाईल. शब्दानी, मनानी किंवा कृतीने जुन्या नात्यांचे मुखवटे गिळून पडतील. काही जणांचे खरे चेहरे तुमच्या पुढे येतील. आर्थिक, व्यावसायिक किंवा कौटुंबिक आघाड्यांवर कठीण निर्णय घ्यावे लागतील. काही अपयशसुद्धा येतील, पण ती तुमचं चुकलेलं लक्ष दुरुस्त करण्यासाठी असतील. आत्मबल निर्मिती होईल. तुम्ही स्वतःशी संघर्ष करत असाल, पण हळूहळू एक वळण येईल. जे गेलं ते गेलं, पण मी अजून जिवंत आहे आणि मी अजून उभा आहे. याच टप्प्यात तुम्ही स्वतःला नवीन नजरेतून पाहायला लागाल. हळूहळू आत्मबल, निर्णय क्षमता आणि निर्मळ दृष्टिकोन विकसित होईल. तुम्हाला ब्रह्म संदेश भेटेल. सत्य फार वेळ लपून राहत नाही, ते उघड होतं, तुटतं आणि त्याच तुकड्यातून एक नवं जग बनतं. तिसरा टप्पा आहे तेजस्वी हादरा आणि उत्थान. हा टप्पा तुम्हाला हादरून टाकेल, पण त्याच हादऱ्यातून परमेश्वराचा आशीर्वाद उगम पावेल. या टप्प्याचा अनुभव म्हणजे अचानक एक मोठी गोष्ट उघड होईल. कदाचित जुना गुन्हा, गुप्त संबंध अथवा घरातील एखादं गुप्त सत्य, एखादी नवीन संधी, समाजात स्थान किंवा परदेशी संधी मिळेल, जी तुमचं आयुष्य पार वळवेल. काहींसाठी ही वेळ असेल आध्यात्मिक जागृतीची. एखादा गुरु, मंत्र किंवा स्वप्नदर्शनामधून घडणारी. कुटुंबात काही नवीन बदल, नवीन जबाबदाऱ्या किंवा नेतृत्वाची भूमिका तुमच्यावर येईल. पूर्ण पुनर्जन्म होईल. तुम्ही जे आधी होतात ते पूर्णपणे नष्ट होईल. तुमचं बोलणं, चालणं, वागणं सगळं बदललेलं असेल. लोक तुमच्याकडे पाहून म्हणतील, हा तोच आहे का? आणि तुम्ही स्वतःच म्हणाल, हो, पण आता मी माझा शुद्ध रूपात आलो आहे. परमेश्वराची ब्रह्मवाणी तुम्ही ऐका. Makar राशीचा आत्मा घडतो जेव्हा त्याचं आयुष्य गडद होते. परमेश्वराचा संदेश ऐका. Makar राशीसाठी परमेश्वराची गुप्त योजना आहे. तर तुला का उशिराने यश मिळालं? तुलाच का सतत कसोटीला उभं केलं जातं? तुझ्यावरच का जबाबदाऱ्या वाढतात आणि सवलती कमी असतात? कारण परमेश्वर तुम्हाला एक सामान्य प्रवासासाठी नाही, तर विशेष आत्मकार्यासाठी तयार करत आहेत. तुमच्या कुंडलीत शनी, मंगळ आणि पृथ्वी तत्वाचं असं एक संमिलन असतं, जे सहनशक्ती, कर्मनिष्ठा आणि नीतीच्या खोल आराखड्याशी जोडलेलं असतं. Makar राशीचा आत्मा हे सामान्य नसतो, तो परमेश्वराचा शिष्य असतो. म्हणूनच तुमचं आयुष्य उशिरा उघडतं, पण उघडलं की प्रखर प्रकाशात फुलतं. तुम्हाला आधी गमवावं लागतं, जेणेकरून मिळालेलं यश तुमचं अहंकार नाही तर नम्रता वाढवेल. तुम्ही अनेक वेळा कोसळता, कारण परमेश्वर पाहत असतो की हे आत्मा खऱ्या विजयासाठी पात्र आहे का. शेवटचा टप्पा हीच खरी परीक्षा नाही, तो तुमच्या युगप्रवेशाचा दरवाजा आहे. तुम्ही ज्यांना गमावलं, ज्यांनी तुमचा विश्वास तोडला, ज्यांनी दुर्लक्ष केलं, त्यांचा भाग तुमच्या अध्यायात पूर्ण झाला. पुढे जे काही येणार ते तुमच्या आत्म्याचं ब्रह्मकार्य असेल, जिथे लोक फक्त तुमचं यश पाहतील, पण तुमचा आंतरिक युद्ध त्यांना कधीच समजणार नाही.
हे परमेश्वराचं ब्रह्मसत्य आहे. Makar rashi ही केवळ राशी नाही, ती परमेश्वराचा योजनेचा एक जिवंत मंत्र आहे, ज्यांचं भविष्य उशिरा उघडतं, पण जेव्हा उघडतं तेव्हा हे संपूर्ण ब्रह्मांड स्वतः माझा प्रतिनिधी आहे असं जाहीर करतात. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, तुमचं धैर्य, संयम, मौन, सहनशक्ती हे परमेश्वराचं मौन आशीर्वाद आहेत. हा प्रवास वेदनादायक असेल, पण शेवटी तो दैवी असेल. Makar राशीच्या लोकांनी शनिवारी शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजा करावी. तसेच सोमवार आणि शनिवारी स्नान आणि ध्यान केल्यानंतर गंगाजलात काळे तीळ मिसळून भगवान शिव यांना अभिषेक करावा. तसेच शनिवारी काळ्या वस्तूंचे दान करावे. या गोष्टींचे दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. ते भक्तांवर आपले आशीर्वाद वर्षाव करतात. शनिदेवाच्या आशीर्वादाने भक्ताला जीवनात सर्व प्रकारचे सुख मिळते. Makar राशीचा स्वामी हा शनी आहे, ज्यावर पृथ्वी तत्वाचे वर्चस्व आहे आणि त्याचे कारक ग्रह बुध, शुक्र आणि शनी आहेत. ही राशी गतिमान आहे आणि Makar लग्नाची अडथळा राशी वृश्चिक आहे आणि अडथळा ग्रह हा मंगळ आहे. राशीचक्रानुसार Makar rashi ही दहाव्या घरात मानली जाते आणि शनीचे स्थायी घर आठ आणि दहा मानले जाते आणि म्हणूनच Makar राशीच्या लोकांनी भैरवाची पूजा करावी. तीळ, उडीद, म्हैस, लोखंड, तेल, काळे कपडे, काळी गाय आणि जोडे दान करावेत. मुंग्या आणि कावळ्यांना दररोज भाकरी खाऊ घालावी. छायादान करा, म्हणजे एका भांड्यात थोडे मोहरीचे तेल घ्या, तुमचा चेहरा पहा आणि ते शनी मंदिरात ठेवून तुमच्या पापांची क्षमा मागा. Makar राशीचा अंत नाही, तर ब्रह्म उत्थानाची सुरुवात आहे. Makar राशीचं हे तीन टप्प्यांचं भविष्य म्हणजे एक सामान्य राशीचा प्रवास नाही. ही आहे एका निवडलेल्या आत्माची यात्रा, जिथे प्रत्येक टप्पा तुमचं काहीतरी तोडतो, पण त्याच तुकड्यातून एक तेजस्वी, शांत आणि अढळ स्वरूप जन्म घेतं. या प्रवासात तुम्ही काही नाती गमवाल, पण आत्म्याची शुद्धता मिळवाल. काही योजना कोसळतील, पण त्याच ढिगाऱ्यातून नवीन वास्तू उभी राहील. काही लोक तुम्हाला कमी लेखतील, पण परमेश्वर तुमचं सामर्थ्य जगासमोर मांडतील. Makar rashi हे तीन टप्पे म्हणजे जेव्हा परमेश्वर तुम्हाला प्रश्न विचारतात, जेव्हा परमेश्वर तुमच्या मनाचा आरसा दाखवतात, जेव्हा हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला तू तयार आहेस असं सांगून तुमच्या पाठीशी उभे राहतं. या सगळ्यातून काय उमगलं पाहिजे की संकटे म्हणजे शिक्षा नसतात, ती युक्ती असते जेणेकरून तुम्ही खऱ्या वाटेवर वळाल. की गमावलेलं हे शेवट नाही, तर आत्मशोधाची पहिली पायरी असते. की ब्राह्मण शक्ती तुमच्यात आधीच आहे, फक्त तुम्हीच तुमच्या प्रकाशाकडे पाठ फिरवत होतात. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, तुम्ही कुणाला हरवलं नाही, तुम्ही स्वतःला शोधलं आहे. तुमचं आयुष्य पूर्वीसारखंच राहणार नाही, कारण आता परमेश्वर हे संपूर्ण ब्रह्मांड स्वतः तुमच्या पाठीशी आहे. आता तुमचा काळ सुरू होतो, गूढ, तेजस्वी आणि अमर. Makar राशीचा प्रवास केवळ भूतकाळ सोडण्यासाठीचा नाही, तो भविष्यालाच पुन्हा लिहिण्याचा अधिकार मिळवण्याचा आहे.